एक मिनिट, एक मिनिट, हे काय करतोयस तू? तोडशील तू ते.
अगं शिकतोय मी ते. तुला माहिती आहे का, एक मुलगी आहे शिवानी नावाची, ती पॉप्युलर होते.
हां.
मला पण वाटलं की थोडासा डान्स वान्स करून मी पण पॉप्युलर होईन. तुला येतं हे?
मला येतं, मीच तर शिवानी आहे.
काय बोलतेस?
मग?
अरे वा शिवानी यार, मग मला शिकव ना. हे घे, हे तुझं काम तू घे आणि माझं काम मला करू दे.
मी शिकवते ना. हां.
बघा, मी अमोल आणि माझ्यासोबत आहे शिवानी. आज तुम्हाला माहिती आहे, मुंबईकरांना स्पेशली ते ओळखत असतील हिला, काय वेगळं सांगायची गरज नाही आहे. तिचा डान्स तुम्ही बघितला असेल इंस्टाग्रामवरती, मिलियन्समध्ये व्ह्यूज गेलेत. तो शेकी शेकी सॉन्ग जो आहे ना, मला वाटतं तुझ्यासाठी बनला आहे, कारण ते एक नंबर तुझा डान्स आहे, एक नंबर ती रील व्हायरल होते, ते गाणं पण खूप छान आहे. पण मला एक सांग की ही कल्पना कशी आली? सगळ्यात आधी तर Shreshth Maharashtra या चॅनलमध्ये तुझं स्वागत.
Thank you so
काय वाटतं आज तुला श्रेष्ठ महाराष्ट्राचे जे प्रेक्षक आहेत ते पाहणार आहेत, तर मुंबईकरांना नाही पूर्ण महाराष्ट्राला काय सांगशील एक?
मला खूप आनंद होतो आहे की यांनी मला इन्व्हाइट केलं या चॅनलवर आणि तुम्ही मला पाहताय आणि तुम्ही माझे अजून व्हिडिओज आणि इंटरव्ह्यू बघणार आहे, हे मला खूप खुशी होते की जे आन्सर्स मी आता देणार आहे <laughs> याच्यासाठी.
बघा, ती थोडीशी ना ती डान्सर असल्यामुळे तिला स्वतःचं इंट्रोडक्शन जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. शिवानी, हा जो डान्स टाईप आहे हा काय आहे नेमका, आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं सगळ्यांना समजण्यासाठी काय सांगशील, काय असतो हा डान्स?
हां. सगळ्यात पहिले तर याला हुला हुप म्हणतात. ह्याचे वेगवेगळे प्रकार असतात, जसं की लोकं योगासाठी यूज करतात, मग डान्ससाठी यूज करतात, फिटनेस म्हणजे वेट लॉससाठी यूज करतात. सो वेट लॉससाठी एक मोठी हुप लागते, जसं की HDP material असतं, जी वेटेड असते, ज्याच्याने वेट लॉस होतो. मी जे प्रकार करते त्याला डान्स फॉर्ममध्ये करते, सो त्याला पॉलिप्रोपिलीन हुप्स लागतात. सो हे जे हुप्स आहेत त्याला पॉलिप्रोपिलीन म्हणतात आणि असे खूप सारे स्टेशनरीमध्ये वगैरे पण हुप्स असतात जे प्लास्टिकचे लहान मुलं यूज करतात. सो ते जस्ट असंच टाईमपाससाठी यूज करतात. पण तुम्हाला जर ह्याच्यामध्ये करिअर वगैरे करायचं असेल तर तुम्हाला एक चांगली हुप लागते. सो असंच मग तुम्ही एक चांगली हुप घेऊन ती प्रॅक्टिस करू शकतात आणि मग तुम्ही अजून चांगलं कराल.
आणि लवकरात लवकर तुम्ही पॉप्युलर पण व्हाल, जशी ही झाली आहे.
हो. हो.
ॲक्च्युली तू मला काही स्टेप्स करून दाखवू शकतेस? लगेचच होऊ शकतं.
हो, येस. मी नोज हुपिंग करू.
नोज हुपिंग बघा आता. Thanks thanks. तर हे नोज हुपिंग आणि तुझा पूर्ण हे जर सगळेच यूज केले तर काय त्याला म्हणतात, काय टाईप असतो?
ओके. सगळेच यूज केले. ॲक्चुअली ह्याच्यात खूप सारे ट्रिक्सचे नावं असतात, जसं की isolation, escalator, then reverse escalator असतं आणि मग फोरहेड बॅलन्सिंग, नोज हुपिंग जसं मी आत्ता केलं, असे वेगवेगळे आणि 5 हुप, सो आयसो फ्लावर वगैरे, 1-2 हुप इकडे, 2 हुप इकडे, मग एक पायात, तसं सगळं असतं.
हां, ओके, ओके, ते दाखवू शकतेस तू?
हो.
चलो, हे पण बघूयात आपण. बघा, ही मला शिकवते. वा, बघा शिवानी, जेव्हा तू हे करतेस ना, मागे सगळे तुझे व्हिडिओ काढतायत. मागे जरा विजय शॉजी, थोडा कॅमेरा पीछे घुमाना, लोग है ना इनके पास देख रहे. बघ आता तू जेव्हा डान्स स्टार्ट केला, काय एज असेल, केव्हा आई वडिलांनी तुला सपोर्ट केला, तर केव्हा तुझ्या लक्षात आलं की हे आपण केलं पाहिजे?
हां.
कारण हे बाकी सगळे कोणीच करत नाही. डान्स आम्ही बेली डान्स बघितलेला आहे, त्यात पण हा प्रकार असू शकतो, मला माहिती नाही. पण हा डान्स तुझ्या लक्षात कधी आला आणि तुला का करू वाटला की हा युनिक आहे?
ओके. सो मी आहे ना 5 इयर्सची होती जेव्हा मला एक प्लास्टिकची स्टेशनरी हूप गिफ्ट मिळाली होती. तेव्हा मला काहीच माहिती नव्हतं, काही आयडिया नव्हती की याला म्हणतात काय हे पण माहिती नव्हतं. सो माझ्या पप्पांनी तेव्हा मला इंट्रोड्यूस केलं की ह्याला हुला हूप असं म्हणतात. सो तेव्हा मला माहिती नव्हतं की हे कमरेवर फिरवतात. सो त्यांनीच मला सांगितलं की हे असं कमरेवर पकडतात आणि याला फिरवलं जातं. सो मला हे आयडिया नाही की माझ्या पप्पांना कसं माहिती पडलं, कारण तेव्हा यूट्यूब वगैरे असं काहीच नव्हतं तेव्हा. सो ते असं करता करता मला तेव्हा आलं आणि मग त्याच्यामध्ये अजून स्किल्स असतात, अजून ह्याच्यामध्ये नेकवरती असतं, हँडवरती असतं, नेक टू वेस्ट हे असं सगळं ट्रान्झिशन्स असतं, हे मला तेव्हा काहीच माहिती नव्हतं. सो मी म्हणजे तेव्हा तर असं काहीच केलं नव्हतं, रँडमली मी असं नेकवर वगैरे फिरवायला लागली होती. सो मी स्कूल्समध्ये वगैरे परफॉर्म करायची, स्टेजवर परफॉर्म करायची आणि मग लोकांना ते आवडायचं, ते आधीपासूनच युनिक होतं.
हां,
सो त्याच्यानंतर मी जस्ट करिअर स्टार्ट केलं, अभ्यास केला, BSc IT केलं, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी इंस्टाग्रामवर आली. इंस्टाग्राम तेव्हा फेमस होत होतं आणि इंस्टाग्रामवर आल्यानंतर मला ते असे ते म्हणतात ना मॅनिफेस्टेशन असतं, सो ते मला असे रील्स दिसायचे, हुला हुपचे रील्स दिसायचे मध्ये मध्ये असं. सो तेव्हा पण मला असं काही समजलं नाही की हुला हुप एवढं एवढं पुढे जाऊ शकतो वगैरे. सो तेव्हा असे फॉरेनर्स करायचे, इंडियामध्ये तर काहीच नव्हतं. सो फॉरेनर्सला मी बघायची करताना, स्क्रोल करताना मला कधीतरी तो व्हिडिओ दिसायचा.
हां,
मग त्याच्यानंतर मी बोलायला लागली कोणत्या तरी असं फॉरेनर्ससोबत वगैरे.
ओके,
मग तेव्हा मला समजलं की ह्याच्यावरती नोजवर फिरवू शकतात, मग फूटवरती फिरवू शकतात, असं सगळे म्हणजे 3 हुप, 4 हुप, 5 हुप असं सगळं असतं. मग त्याच्यात वर्ल्ड रेकॉर्ड्स असतात, असं सगळं असतं. त्याच्यानंतर मला मग मी त्याच्यात कंटिन्यू केलं आणि मग मी ह्या लेवलवर पोचली.
मला एक सांग, आता किती वर्षांपासून तू हे करतेस? किती वेळ झाला या गोष्टीला? How many years तू ही प्रॅक्टिस चालू ठेवली?
लहान असल्यापासून.
लहान म्हणजे किती?
5 इयर्स. मी 5 इयर्सची होती तेव्हापासून मी स्टार्ट केलेलं.
मग त्या गोष्टीला किती वर्ष झाले आता काउंट केलं तर? एक्सपिरियन्स किती आहे?
एक्सपिरियन्स ऑलमोस्ट तेव्हा केलं आहे. सो त्याच्यानंतर मी खूप ब्रेक घेतला आहे. सो मी 2018-19मध्ये पुन्हा स्टार्ट केलं. सो 7-8 years 2018-19पासून कंटिन्यू स्टार्ट केलं.
Okay, continue चालू, कंटिन्यू. ओके. लॉकडाऊनमध्ये पण बऱ्याचशा लोकांना वेगवेगळे म्हणजे प्लॅटफॉर्म मिळाले. त्यावेळी तुला सुचलं का की आपण घरी पण हे करूयात आणि लोकांना थोडं इन्स्पायर करूया, कारण लोकांना थोडंसं फिट राहण्याची गरज आहे. मला वाटतं हा एक असा डान्स आहे ज्यात तुम्हाला फिटनेससाठी पण खूप उपयुक्त वाटतो. तर त्यासाठी तू लोकांना टिप्स वगैरे दिलेत याआधी?
सो लॉकडाऊन हेच माझ्यासाठी खूप फायदेशीर होतं, कारण लॉकडाऊनमध्ये आम्ही घरी असायचो.
हां,
सो माझं वर्क फ्रॉम होम सुरू होतं. सो वर्क फ्रॉम होम करता करता मला आठवलं की माझं पॅशन होतं, सो मी ते का सोडलं.
बरोबर.
सो पॅशन असं फॉलो करता करता मी असेच रँडमली हुला हुप करायची, मी रील्स बनवायची. सगळ्यात पहिले मला आठवलं की मी हे करिअर मी कसं स्टार्ट करू शकते.
हां,
सो मी रील्स बनवायला लागली. माझं इंस्टाग्राम पेज मी डेव्हलप केलं रील्स बनवून वगैरे आणि त्याच्यानंतर मी क्लासेस घ्यायला लागली. लोकांना आवडलं. सो एक लाईक वेट लॉससाठी मी स्टार्ट केलं. मग मी क्लासेस, लहान मुलांचे क्लासेस घ्यायला स्टार्ट केले. सो मी असे वेट लॉससाठी टिप्स द्यायची की ही हुप्स वगैरे यूज करू शकतो. मग तसं माझं स्टार्ट झालं लॉकडाऊनमध्येच.
सुपर्ब. आणि मग तू कधी डिसाईड केलं की नाही, आता जॉब बस झाला, आता नाही करायचा जॉब, आपल्याला हेच करायचं, आपलं पॅशन पण आहे. पॅशन जेव्हा प्रोफेशन होतो ना तेव्हा मजा येते काम करायला. आज तुला मजा येते?
डेफिनेटली मला 100% काय, मला 200% मजा येते ह्याच्यामध्ये, कारण फर्स्ट ऑफ ऑल मला जे आवडतं आहे ते मला करायला मिळालं आहे. मी 2023मध्ये नाही, 2023, येस, 2 वर्ष झाली आता. मी ह्याच मंथमध्ये जॉब सोडलेला 2 वर्षापूर्वी. सो तेव्हा मी माझ्या मम्मी-पप्पांना पहिले सांगितलेलं की मला जॉब करण्यात काही इंटरेस्ट नाही, कारण मला 8 तास एका जागेवर बसणं माझ्याच्यानी होत नव्हतं. <chuckles> सो माझे मम्मी-पप्पा पहिले तर नाही बोललेले. ते बोलले की नाही, असं फिक्स्ड इन्कम जे असतं ते नाही येणार घरी. सो माझे पप्पासुद्धा जॉब करतात. माझी मम्मी मेहंदी आर्टिस्ट आहे. सो <coughs> सो असं म्हणजे मी माझ्या मम्मीकडे बघूनच हे सगळं शिकली आहे. लाईक ती मेहंदी आर्टिस्ट आहे. सो मला पण असं होतं की नाही, मी पण बिझनेस करणार. पण तिचं असं होतं की नाही, तू जॉब कर, कारण ह्याच्या मी करते तर तू कशाला करतेस बिझनेस असं. तर पण माझं असं होतं की नाही, मला ह्याच्यामध्येच करायचं आहे, मी 8 तास नाही बसू शकत आहे. तर माझा भाऊ होता जो सगळ्यात पहिले जो माझा एकदम क्लोज आहे, मामाचा मुलगा, तो माझा ॲज अ रिअल ब्रदरसारखाच आहे. सो मी त्याला पहिले सांगितलं की तू माझ्या मम्मी-पप्पांना कन्व्हिन्स कर आणि त्यांनी घरी येऊन सांगितलं की ही करू शकते डेफिनेटली, आता इथपर्यंत आली आहे तर ती पुढेसुद्धा करू शकते. तर तेव्हा माझ्या मम्मी-पप्पांना लाईक 6 मंथ्स लागले समजवायला त्यांना आणि त्याच्यानंतर त्यांनी मला परमिशन दिली जॉब सोडायची.
आपण थोड्या वेळात त्यांच्याशी बोलूया.
हो.
पण आजकाल जे यंगस्टर्स जे आहेत, हे बघ, सोशल मीडिया हे करिअरसाठी नाहीच आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण अनेक मुलांनी इथे करिअर घडवलं आहे.
हं. हं.
आज सोशल मीडियावरती येऊन एक करिअर तर ऑब्व्हियसली तुझ्याकडे होता की जो ITमधला तू जॉब सोडलास, निर्णय घेतला की हे पॅशन आहे, हे फॉलो करायचं आहे, हे क्लासेस चालू करण्याचा निर्णय जो होता हाच तू मला वाटतं की ह्यात यशस्वी आहेस.
हं.
फ्युचरमध्ये जर तुला रियालिटी शोजमध्ये जाऊन परफॉर्म करायचा चान्स मिळाला तर तुला आम्हाला स्वतःला आवडेल पाहायला.
हं. हं. हं, हं, हं.
तर तुझी इच्छा आहे की कुठल्या रियालिटी शोमध्ये कोणीतरी अप्रोच केलं तर मी जाईन?
हो, म्हणजे डेफिनेटली अप्रोच केलं तर मी जाईनच. मी आता सारेगमपमध्ये पण गेली होती. सो मला खूप आवडलं ते परफॉर्म करायला. मला तो एक्सपिरियन्स माझ्यासाठी फर्स्ट टाईम होता. सो तसे एक्सपिरियन्सेस मला अजून जर पुढे आले तर मला डेफिनेटली करायला आवडेलच.
हां, ओके
आणि सोशल मीडिया जसं तुम्ही बोलतायत तसं त्याचे 2 पार्ट्स असतात मला वाटतंय. एक बॅड आणि गुड असं असतं.
ओके,
सो ते आपल्यावर आहे की आपण कसं सोशल मीडियाला घेतोय. सो आपण एक चांगल्या वेमध्ये पण घेऊ शकतो. जसं की लोकं खूप डेव्हलप करतात स्वतःला आणि शिकतात त्यांच्याकडून. पण काही लोकं वाईट पद्धतीने पण ते घेतात. सो आपण त्या पद्धतीने नाही जायला पाहिजे असं मला वाटतं. खूप सारे आता यंग लोकं आहेत जे खूप सारे म्हणजे वाईट गोष्टीकडे जातात. सो त्यांना मी सांगेन की असं नका करू आणि सोशल मीडियाला एका चांगल्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि तुम्ही ग्रो करू शकतात.
म्हणजे social media it's not show media, it's a career oriented also, but तुम्ही कसं घेता त्याच्यावरती डिपेंड करतं.
हां. yes. हां.
आपण हिच्या आईवडिलांशी पण बोलूयात, त्यांना काय वाटतं. पप्पा आहेत, पप्पा रेकॉर्डिंग करतात, बीटीस घेत आहेत मुलीचे. ये पप्पांशी पण बोलूया. बघा सर, पहिले तर मला तुम्हाला कॉंग्रॅट्स करायचं आहे. तुम्ही एक सपोर्ट करताय एका कलाकाराला. घरात एक माहिती आहे की आपली एक मुलगी आहे, तिला ते आवडतं आणि त्यासाठी एक दडपण पण असतं की यार आता पुढे काय, ही सक्सेसफुल नाही झाली तर काय करणार, असे काही विचार येतात तुमच्या मनात होते पहिले की आता बदलले थॉट्स, नाही यार आता मस्त आहे?
पहिले आले सुरुवातीला, कारण शेवटी आपल्या मीडियम क्लासवाले बघतात नोकरी एके नोकरी, या नोकरीमध्येच करिअर करायला बघतात.
हां, बरोबर.
पण एक ती जिद्दीने उभी राहिली. ती बोलली नाही मला, मी ह्याच्यात करू शकते करिअर.
हां,
तरी आम्ही समजवायचा प्रयत्न केला की नोकरी करून तू करू शकते, कारण शनिवार रविवार रजा असते, म्हटलं तू एक हॉबी म्हणून तू शनिवार रविवार करू शकतेस. पण ती नाही बोलली, नोकरी मला करायचीच नाही, मला कंटिन्यू पुरा 12ही महिने मला ह्याच्यातच म्हटलं ठीक आहे चल कर करिअर. मग त्याच्यात आम्ही जेवढं जमेल तेवढं आम्ही त्यांना तिला सपोर्ट केला. पण तिने जिद्दीने केलं सगळं. काय फक्त आमचं माझं वैयक्तिक तिला एक हे होतं की तू टायमात जरा झोपत जा, कारण ही कुठेही कुठच्याही क्षेत्रात असो झोप पूर्ण पाहिजे, कमीत कमी 5, 6, 7 तास तरी झोप पाहिजे. तर ती रात्री पण ती जे रिंग व्हिडिओ बनवायची, मग ते ऑडिट बिडिट करत बसायची रात्री. काय आधी आधी जरा मला हे व्हायचं, मी भडकायचं तिच्यावर, राग करायचं. म्हटलं कारण मला आधी काय, कारण मुलींकडे लक्ष ठेवायचं हे प्रत्येक आईबापाचं कर्तव्य आहे. कारण ती आता फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, मोबाईलवर काय करते हे आईबापाला कळलं पाहिजे.
बरोबर, हे लक्ष.
म्हणून मी आपलं वय भडकायचं हे काय, पण जेव्हा कळलं नाही बाबा ती हेच करते, एडिटिंग वगैरे करत असते, आणि मग ती इंस्टाग्रामवर फेसबुकवर टाकायची, मग मी पण बघायचं ते, मग चांगलं वाटायचं मग.
वा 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 वा.
<laughs> हां.
मगाशी तिने मम्मीचा सुद्धा उल्लेख केला आहे. ती म्हणते की माझ्या मम्मीने मला सल्ला दिला की नोकरी करावी लागेल तुला, नोकरी काही काळ कर, नंतर बघूयात, आणि तू बिझनेस करू नको, कारण एक स्टेबिलिटी लाईफ पाहिजे. ऑब्व्हियसली एका आईला ते एक रिस्पॉन्सिबल आई असते, आईला कळतं की पुढे माझ्या मुलीचं काय होईल. आज मुलीचं एवढं चांगलं होताना दिसतंय तर काय वाटतं?
काय नाही, खूप छान वाटतंय. ॲक्चुअली ते म्हणतात ना, की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. तर माझं म्हणणं एवढंच की म्हणजे सांगायच्या दृष्टीचं एवढंच हे की वाक्याचं, की मी एकदा फ्लीमध्ये गेलेली. तिचं एक हे होतं इव्हेंट. तर त्यावेळेस ना खूप जणं म्हणजे "ए the Bombay Hooper, the Bombay Hooper, ए शिवानी, शिवानी" करत सगळीजणं खूप जणं तिला ओळखत होती. त्यावेळेस मला खूप आनंद झाला, की म्हणजे तिला सगळीजणं ओळखून आली आहेत म्हणून असं. आणि त्यावेळेसच म्हणजे कळलं की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणजे हे तेव्हा मला तिचे पाय असे दिसले म्हणजे तिचं स्टेप बाय स्टेप ती वरती जाईल असं मला वाटलं, की ह्या ह्याने ती पुढे जाते असं. आणि माझं पण म्हणणं असं होतं, की तिने जॉब करावा. माझं अजूनही मी म्हणते, की तिने जॉब कर. मी तिला कालच बोलत होती, "शिवानी तू जॉब कर आणि मगच तू हे कर." म्हणजे असं वाटतं आपल्या मराठी माणसाचं असं असतं, की नाही तिने जॉब करावा, एक आपला पेमेंट घरात येतो, भले तू किती कमव, पण एक असं असतं. पण मी अजूनही तिला बोलते, "तू कुठच्यातरी शाळेत बघ, तुला जर का हे असं करायचं आहे तर." पण तिचं काय हे नाही वाटत असं, की ती करेल असं. पण ठीक आहे, मला आनंद वाटतो ती पुढे जाते वगैरे. मला आणि असं एक माझं दृष्टी एक असं म्हणणं आहे, की मला असं तिच्या नावाने लोकांनी ओळखलं पाहिजे.
की ती रस्त्यात चालताना असं अरे the Bombay हुपरची मम्मी चालली आहे, असं माझं खूप स्वप्न आहे मोठं.
ते नक्की पूर्ण होईल. आणि जसं तुम्ही म्हणालात तर शिवानी जी आहे, तुम्ही जसं म्हणाल जॉब केला पाहिजे, मला वाटतं शिवानी फ्युचरमध्ये जॉब देणारी बनणार आहे. तर आपण एकदा शिवानीला शुभेच्छा देऊयात. आणि या इंटरव्ह्यूचा मी थोडासा विश्रांती होईलच, पण शिवानीला जाता जाता मी एक विचारतो, शिवानी, आईबाबांचा खूप मोठा सपोर्ट आहे, आईंचे वडिलांचे खूप स्वप्न आहेत. एका वाक्यात जे लाखो करोडो लोक रील्सवरती असतील किंवा जे वाया चाललेत, म्हणजे उगाच शोशा करतायत, टॅलेंट असतो सगळ्यांमध्ये, पण हा युनिक टॅलेंट आहे. The Bombay hooper girl म्हणून तुम्ही जर सोशल मीडियावरती गेलात तर एकच मुलगी दिसेल, ती म्हणजे आमची Mumbai तली शिवानी. आणि शिवानी जाता जाता सगळ्या रसिक प्रेमींना काय सांगू इच्छितेस, एक मेसेज काय असेल तुझ्याकडनं?
ओके, मग सो मी हेच सांगेन सगळ्यांना, आत्ताच्या जनरेशनचे मुलं जे आहेत ते असं माझ्याकडे बघून मला खूप लोकं येऊन बोलतात की आता तू सोडला जॉब, मग आम्हाला पण सोडायचं आहे आणि आम्हाला पण आमचं पॅशनच फॉलो करायचं आहे. सो मी त्यांना हेच सांगेन की तुम्ही तुमचं पॅशन फॉलो नक्कीच करा, बट तुम्ही आधी बघा की तुम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग आहात, मेंटली स्ट्रॉंग आहात, हे सगळं बघा आणि तुमच्या पेरेंट्सकडे बघा, त्यांच्याशी बोला, त्यांना कन्सिडर करा, त्यांचे थॉट्स कन्सिडर करा आणि मगच तुम्ही हे सगळे स्टेप्स घ्या. तुम्ही स्वतःहून हे सगळं स्टेप्स घेऊ नका. सो हे सगळं तुमच्या फॅमिलीसोबत बसून तुम्ही बोला. ते जर तुम्हाला नाही बोलत असतील तर तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करा. भले 6 मंथ्स लागतील, 1 वर्ष लागेल. सो ते कन्व्हिन्स करूनच तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही पुढे जा.
क्या बात आहे. आणि मला फ्रीमध्ये आहे ना हे?
हो, नक्कीच.
पक्का ना? बघा, मी हिच्याकडनं शिकणार आहे. तुम्हाला कसं वाटतं, ह्या वेगळ्या करिअरकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा बदलेल का आम्हाला माहिती नाही, पण नक्की आईवडिलांचा बदलला आहे. शिवानीला सॅल्यूट आहे, सलाम आहे, कारण the Bombay hooper girl पुढच्या काळामध्ये खूप मोठी स्टार असेल. हा इंटरव्ह्यू जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. आपल्या Mumbai तली मुलगी आहे, सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, शिवानीसोबत, कॅमेरामॅन विजय शॉसोबत, Mumbai.